नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस आत्मविश्वास आणि धैर्याने भरलेला असेल. आव्हाने येतील. तुमचा दृढनिश्चय तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. टीकेला आणि मतभेदाला घाबरण्यापेक्षा त्यांना तुमची ताकद बनवा. प्रत्येक परिस्थितीत स्थिरता ठेवा. संयमाने काम करावे लागेल. वादाचे निराकरण केले जाऊ शकते, ज्यामुळे नातेसंबंधात शांतता येईल. एक नवीन अध्याय सुरू होऊ शकतो. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचं सकाळी मन प्रसन्न राहील. घरातील कोणताही वाद दिवसभर खराब करू शकतो, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास बरे होईल. उत्पन्न कमकुवत असू शकते. कामाकडे दुर्लक्ष करू नका. जास्त राग येईल. संध्याकाळी थोडी सुधारणा होईल. उत्पन्न वाढल्याने राग कमी होईल आणि तुम्हाला रात्री झोप लागणार नाही. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचा संमिश्र दिवस राहील. प्रतिकूल परिस्थिती उद्भवू शकते. तुम्हाला अनुभवी व्यक्तीची मदतही मिळेल. तुमचे प्रश्न सुटतील. घरात नातेवाईकांच्या भेटी होतील. तुम्हाला मौजमजा करताना चांगला वेळ जाईल. दुपारनंतर वैयक्तिक बाबींशी संबंधित समस्या वाढू शकतात. जास्त रागावणे टाळा. इतरांच्या छोट्या छोट्या चुका माफ करत राहा. तुमच्या भविष्यातील योजनांवर काम करण्यासाठी वेळ अनुकूल आहे. तुमची योजना कोणाशीही शेअर करू नका. आर्थिक बाजू मजबूत राहील. आजचा उपाय, आज दुर्गादेवीसाठी तुपाचा दिवा लावावा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस नवीन ऊर्जा आणि सर्जनशीलतेने भरलेला असेल. तुमची विचारधारा आणि नवीन योजनांमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. नवीन दिशेने पाऊल टाकण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुमचा उत्साही आणि नूतनीकरण तुम्हाला यशाकडे नेईल. नवीन अनुभवांना सामोरे जाताना तुम्ही तुमचे विचार तपशीलवार समजून घेऊ शकाल. जी काही पावले उचलली जातील तो भविष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. आजचा उपाय, आज महाकालीला फळे अर्पण करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांची आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. एखादा महत्त्वाचा प्रवास पुढे ढकलावा लागेल. पुढे नियोजन करेल. भावा बहिणीशी वाद होऊ शकतो. शिक्षणावर अधिक खर्च होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी सहकार्य आणि सामूहिक प्रयत्नातून यश मिळू शकते. प्रेम जीवनात सामंजस्य आणि समजूतदारपणा राहील. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांसोबत वेळ घालवून जवळ याल. जुने मतभेद मिटवता येतील. मानसिक शांतता अनुभवाल. भावनिक स्थितीचा शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. kanya rashi. आज या राशींच्या लोकांचा आजचा दिवस आशा आणि प्रेरणा देणारा आहे. तुमच्या मेहनतीचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. खूप दिवसांपासून अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला जीवनात सकारात्मक बदल जाणवतील. नवीन ध्येये ठरवून पुढे जाण्याची हीच योग्य वेळ आहे. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. ते साकार करण्यासाठी प्रयत्न करा. यावेळी तुम्ही तुमची आंतरिक शांती आणि संतुलन शोधू शकता. आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आजचा उपाय, आज कापूर जाळून शिवाची आरती करावी. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे धैर्य चांगले राहील. उत्पन्नात घट होणार नाही, परंतु कोणतेही काम करताना अधिक अडचणी येतील. दुपारनंतर पैशाची आवक कमी होऊ शकते. दुपारनंतर तुम्ही स्वतःला अधिक मजबूत स्थितीत पाहाल. तुम्हाला मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि कुटुंबासह सहलीला जाण्याची संधी मिळेल. दिसण्यावर जास्त खर्च होईल. आजचा उपाय, आज शिवपार्वतीची पूजा करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस कठोर परिश्रम दिवस आहे. मुलांशी संबंधित चिंता असू शकते. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. व्यवसायात नोकरदारांसोबत अडचणी येऊ शकतात. जवळच्या लोकांसोबत समस्या असू शकतात. उत्पन्नात घट होईल. संध्याकाळनंतर वेळ सुधारेल. उत्पन्न वाढेल आणि योजना यशस्वी होतील. साथ मिळेल. तुमच्या इच्छेनुसार काम करण्यात यश मिळेल. आजचा उपाय, आज महाकालीची पूजा करावी.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसभर कोणतीही समस्या येण्याची शक्यता नाही. आर्थिक बाबतीत मजबूत वाटेल. विचारपूर्वक बोला. कोणतीही वचनबद्धता करू नका. उद्दिष्ट साध्य करण्यात यश मिळेल. योजना यशस्वीपणे राबवता येतील. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. आज करिअरमध्ये स्थिरता येईल. मोठे यश मिळू शकते. आत्मविश्वास राखा. पूर्ण निष्ठेने काम करा. लवकरच चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना इच्छेविरुद्ध काम करावे लागेल आणि निरुपयोगी कामांमध्ये बराच वेळ जाईल. सकाळची वेळ पैसे मिळण्यास सुलभ होईल. दिवसाच्या मध्यात प्रयत्न अयशस्वी होऊ शकतात. पैशाची कमतरता असेल. व्यवसाय चालवण्यासाठी कठीण कामे करावी लागतील आणि कामाच्या ठिकाणी बॉस नाराज होऊ शकतात. कुटुंबासोबत थोडा वेळ घालवल्याने तुम्हाला आनंद मिळेल. कौटुंबिक वातावरणही आनंददायी राहील. आजचा उपाय, आज भगवान राधाकृष्णाला तुळशीची माळ अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे सकाळी संघर्षाने कामे पूर्ण होतील. विरोधक तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील. दुपारचा काळ तणावात जाईल. कुटुंबात विरोध होऊ शकतो. व्यवसायात उधारीचे व्यवहार करू नका. ग्राहकांशी वाद होऊ शकतात. नोकरीत अडचणी येऊ शकतात. संध्याकाळची वेळ चांगली राहील. संध्याकाळपासून परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. उत्पन्न चांगले राहील आणि वरिष्ठांचे सहकार्यही मिळेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काळ अनुकूल आहे. यश मिळत राहील. दुपारनंतर काळजीपूर्वक काम करावे लागेल. असहकार होईल आणि खर्चही वाढतील. संध्याकाळपासून वेळ सुधारेल आणि आर्थिक लाभासोबतच इतर बाबतीत पुढे जाण्याची संधी मिळेल. प्रतिष्ठित लोकांच्या भेटीगाठी होतील. धार्मिक रहस्ये जाणून घेण्याची इच्छा होईल. आज तब्येतीत सुधारणा जाणवेल. मानसिक ताण कमी होईल. तुम्हाला आराम वाटेल. योग्य दिनचर्या आणि सकारात्मक विचारशक्ती वाढेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.